बेळगाव कर्नाटक येथून आलेल्या श्री घोडेश्वरी बिरुदेव पालखी परिक्रमा देवभेट पालखी सोहळा राहता वीरभद्र मंदिर ते शिर्डी श्री वीरभद्र मंदिर बन येथे भव्य स्वागत करण्यात आले व भव्य मिरवणूक काढून सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
तूच संगतीला आनंदाला उधाण येते माझ्या घराला. मान करी तू राजा बिरोबा, राजा बिरोबा. परंपरा ही चालत आली मागून पुढे रे, मागून पुढे रे. करी तो तुझी राजा बिरोबा, राजा बिरोबा.
वर्षी आपल्या घोडगिरी बिरदेव पालखी परिक्रमण सोहळा दोन हजार पंचवीस, तालुका हुक्केरी, जिल्हा बेळगाव, उत्तर कर्नाटक. आपल्या सगळ्या बिरोबांचं सगळ्यात जास्त असणारे ठाणे या उत्तर महाराष्ट्रामध्ये आहेत आणि त्या ठाण्यांना भेट देण्यासाठी आपले जे मूळ स्थान आहे आपल्या घोडगिरी बिरोबाचं, त्या प्रत्येक स्थानाला जेवढा मला शक्य होईल तेवढ्या स्थानाला भेट देण्यासाठी आमची मार्ग परिक्रमण सोहळा आहे. तर आमचा आमचं हे पहिलं वर्ष आहे आणि आम्ही पाच तारखेला रात्री निघालो तिकडून. आमचा सतरा तारखेपर्यंत म्हणजे जानेवारीच्या दोन हजार पंचवीस पर्यंत दौरा राहणार आहे. त्यामध्ये बेळगाव, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, त्यानंतर अहिल्यानगर, नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर एवढ्या जिल्ह्यातून जवळपास बावीसशे किलोमीटर आमची परिक्रमण सोहळा यात्रा ही फिरणार आहे. टोटल आमचा चौदा दिवसाचा प्रवास आहे आणि प्रवासाच्या माध्यमातून आमच्या भगवंत वीरदेवाचं जे काही ठाणे आहेत त्यांना जनजागृती करण्यासाठी आणि बिरोबा देवाचा इतिहास एकत्रित येण्यासाठी सगळी आमची तळमळ सध्या चालू आहे.
नगरीतून आपल्या मूळ गावी वीरभद्र बिरोबा महाराज यांच्या पा पालखी घेऊन आपले गणेशजी मस्के आणि आपले सर हे आम्ही सर्वजण गेल्या मागच्या महिन्यापासून जे नियोजन करत आलो, आता हे तिसऱ्यांदा ते आपल्या नगरीमध्ये आलेले आहे. तर आज खऱ्या अर्थानं आपल्याला ज्या समाजाला फार मोठं योगदान किंवा भाग्य मिळालं असं म्हणावं लागेल की राहत्यामध्ये स्वागत करणं या देवाचे जे बिरोबा ज्या काळी आले होते, ज्या काही आम्हाला माहीत नाही, पण इकडे विठ्ठल बिरोबाची भेट झालेली आहे असं आम्हाला इतिहासकारांनीच सांगितलं की विठोबाने भंडारा घेतला आणि म्हाळोबा आपल्या बिरोबाने चंदन घेतला, अशी इकडे गाठभेट झालेली आहे. या बाणाचं असं वैशिष्ट्य आहे. अशा ठिकाणी सर्व भाविक भक्तांनी एकत्रित येऊन जे स्वागत केलं हे आम्ही खरोखरच शिर्डीकर राहताकर राहता तालुक्याच्या वतीने आम्ही ते भाग्य समजतो. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही जेवढी काही सेवा केली ते आम्ही देवाच्या चरणी अर्पण करतो. थांबतो. जय मल्हार, जय.
या ठिकाणी जी पालखी आलेली आहे, या पालखीचं स्वागत राहत्या तालुक्याच्या वतीने संपूर्ण धनगर समाज आणि सर्व दुर्भक्त भक्त मंडळांच्या वतीने अतिशय जल्लोषात केलं. आमचे पंजोबा लक्ष्मण बाबा यांनी जे काही कवन रचलेले आहेत, वानवया केलेले आहेत, त्याच्यात ते सांगायचे की घोड्यागिरी ठाणं तुझं देवा घोड्यागिरी ठाणं. आणि ते घोड्यागिरी देवस्थान दीडशे ते पावणे दोनशे वर्षापूर्वी त्यांनी आपल्या कवनात सांगितलं, परंतु त्याचा माहिती आम्हाला नव्हती. आणि अलीकडच्या काळामध्ये हे घोड्यागिरी देवस्थान हे कर्नाटकामध्ये आहे याचा शोध लागला आणि ती पालखी आज आमच्या पिढीला त्याचं प्रत्यक्षात दर्शन झालं. यामुळे आम्ही संपूर्ण भाविक भक्त आनंदात या ठिकाणी न्हावून निघालेलो आहोत. अशीच पालखी पुन्हा आमच्या या परिसरामध्ये राहत्या तालुक्यामध्ये पुन्हा या यावी, दरवर्षी यावी, त्याचं स्वागत करण्यासाठी आम्ही संपूर्ण भक्तगण या ठिकाणी तयार आहोत. आज आम्ही शब्द या भक्त मंडळीच्या वतीने या पालखी संयोजकांना देतो. या ठिकाणी थांबतो. येळकोट येळकोट.
या पालखीचे प्रमुख सागर माने, गणेश मस्के, नानासाहेब काटकर, योगेश काटकर, बाळासाहेब गिधाड, पुजारी सर्जेराव भगत या सर्वांनी पालखीविषयी मनोगत व्यक्त केले. यावेळी सोमनाथ भगत, अमोल भगत, अनिल बडे, सोमनाथ गिधाड, बाळासाहेब गिधाड, रवींद्र बनकर, दीपक बनकर, अनिल कांदळकर, आदित्य वाघ, पंकज काटकर, नितीन बनकर, स्वप्नील काटकर, संदीप गायकवाड, राजेंद्र कांदळकर, आदित्य काटकर, कैलास वाघ, रवी नजन, अविनाश धुमसे, सहिल कांदळकर, समाधान बनकर, वाल्मिक काटकर, दिलीप धुमसे, बनकर ऋषिकेश, गिधाड हरीश, गायकवाड विशाल, गिधाड रंगनाथ, गिधाड ऋषी, काटकर नाना, कृष्णा शेळके, सचिन मेचे. यावेळी सर्व कार्यकर्ते व शिर्डी व राहता शहर ग्रामस्थ उपस्थित होते. R Shirdi news, Rahata.